देशभक्ती, त्याग आणि राष्ट्रीय चेतनेचं प्रतीक असलेल्या वंदे मातरम या गीतानं देशाच्या सांस्कृतिक राष्ट्रवादाला जागृत केलं असं सांगत देशाच्या स्वातंत्र्यात मोलाचं योगदान देणारं हे गीत अमृतकाळात देशाला विकसित आणि महान बनवण्याचे माध्यम बनेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केला. वंदे मातरमला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं राज्यसभेत आज विशेष चर्चेला सुरुवात करताना ते बोलत होते. वंदे मातरमची पार्श्वभूमी शतकानुशतकं भारताची संस्कृती नष्ट करणाऱ्या इस्लामिक आक्रमणाविरुद्धची प्रतिक्रिया होती. ब्रिटिशांनी भारतावर एक नवी संस्कृती लादण्याचा प्रयत्न केला, मात्र या गीतातून भारताची मूळ संस्कृती, पाळंमुळं, मातृभूमीप्रती आदर प्रतिबिंबित झाला. भारतमातेसाठी बलिदान देण्याची प्रेरणा या गीतात आहे. प्रत्येक बालकाच्या मनात वंदे मातरमची मूल्य पुनरुज्जीवित करणं, तरुणांच्या मनात ती स्थापित करणं ही आपली सामायिक जबाबदारी आहे असं शहा यांनी सांगितलं.
हमारे देश की सीमाएं हमारी संस्कृति ने तय की है और संस्कृति ने इस भारत को जोड़ कर रखा है। और इसीलिए सांस्कृतिक राष्ट्रवाद का जो कंसेप्ट था, वो सांस्कृतिक राष्ट्रवाद के कंसेप्ट को, सांस्कृतिक राष्ट्रवाद के विचार को सबसे पहले आजाद गुलामी के कालखंड में जागरूक करने का काम बंकिम चंद्र चट्टोपाध्याय जी ने किया। उस जमाने में वंदे मातरम देश को आजाद बनाने का कारण बना और अमृत काल में देश को विकसित और देश को महान बनने का नारा वंदे मातरम बनेगा।
एकोणीसशे सदतीसला वंदे मातरमचा सुवर्ण महोत्सव झाला, मात्र त्यावेळी जवाहरलाल नेहरू यांनी या गीताची कडवी गाळली. यातून तुष्टीकरणाची सुरुवात झाली आणि या तुष्टीकरणानं देशाची फाळणी झाली असं सांगत शहा यांनी काँग्रेसवर घणाघात केला. वंदे मातरम काँग्रेसच्या अधिवेशनात गायलं जात होतं, मात्र आता लोकसभेत यावरील चर्चेदरम्यान गांधी कुटुंबातील सदस्य उपस्थित नाहीत असं सांगत वंदे मातरमचा विरोध नेहरूंपासून आताच्या काँग्रेसपर्यंत कायम आहे अशी टीका त्यांनी केली.
कांग्रेस पार्टी को पसंद आए ना आए, अगर वंदे मातरम के तुष्टिकरण की नीति के तहत दो टुकड़े न करते तो देश का बंटवारा नहीं होता, आज देश पूरा होता। जिस कांग्रेस पार्टी के अधिवेशनों की शुरुआत गुरुवर टागोर जैसे लोग वंदे मातरम गाकर कराते थे, वंदे मातरम कांग्रेस पार्टी के आजादी के आंदोलन का आजादी के आंदोलन का एक मंत्र बना था। वो वंदे मातरम के महिमा मंडन करने के लिए जब लोकसभा में चर्चा हुई, गांधी परिवार के दोनों सदस्य नदारद थे, दो में से एक भी नहीं। वंदे मातरम का विरोध आज भी जवाहरलाल नेहरू से लेकर आज के कांग्रेस के नेतृत्व तक कांग्रेस के खून के अंदर बसा है।
काँग्रेसच्या नेतृत्वाखाली संसदेच्या सभागृहात वंदे मातरम गायन बंद करण्यात आलं. मात्र एकोणीसशे ब्याण्णवमध्ये तत्कालीन भाजपा खासदार राम नाईक यांनी वंदे मातरम गायन पुन्हा सुरू करण्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यावेळी विरोधी पक्षनेते लालकृष्ण आडवाणी यांनी लोकसभेच्या अध्यक्षांना यासंदर्भात विनंती केल्यानंतर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये लोकसभेत वंदे मातरम म्हणायला सुरुवात झाली, याचं स्मरण शहा यांनी करून दिलं.
उन्नीस सौ बयानवे में भाजपा सांसद श्री राम नाईक ने एक शॉर्ट ड्यूरेशन डिस्कशन के माध्यम से वंदे मातरम को संसद में फिर से गाने की शुरुआत करने के लिए एक मुद्दा उठाया और उस वक्त प्रतिपक्ष के नेता लाल कृष्ण आडवाणी जी ने बहुत प्रमुखता के साथ लोकसभा के स्पीकर को कहा कि इस महान सदन के अंदर वंदे मातरम का गान होना चाहिए, क्योंकि संविधान सभा ने इसको स्वीकारा है। और फिर लोकसभा ने सर्वानुमत से उन्नीस सौ बयानवे में वंदे मातरम के गान की शुरुआत की।
या चर्चेत भाग घेताना विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी अमित शहा यांच्या आरोपांचं खंडन केलं. वंदे मातरमची दोनच कडवी गाण्याचा निर्णय त्यावेळी काँग्रेस कार्यकारिणीच्या बैठकीत झाला होता. त्या बैठकीला पंडित नेहरू यांच्यासह महात्मा गांधी, मौलाना आझाद यांच्यासह काँग्रेसचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. मग केवळ नेहरूंना दोष देऊन त्यांचा अवमान का केला जातो, असं खरगे म्हणाले. पंतप्रधान आणि गृहमंत्री केवळ नेहरूंवरच टीका करत असल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेसनंच स्वातंत्र्य लढ्यादरम्यान वंदे मातरम हा देशाचा नारा केला, ज्यानं सर्वांना प्रेरणा दिली, असं खरगे म्हणाले. लोकसभेत आज निवडणूक सुधारणांविषयीच्या